सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव शंभर टक्के जीएसटी फ्री. मयूर अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
संतोष देशमुख हत्या प्रकरणातील फरार आरोपी कृष्णा आंधळे हा गेल्या तीन महिन्यांपासून फरार आहे. पोलिसांनी त्याला पकडण्यासाठी बक्षीसही जाहीर केलंय, मात्र त्याचा कसलाच पत्ता अद्यापपर्यंत लागलेला नाही. अशातच नाशिक येथे सहदेवनगरमधील आनंद हाईट्सजवळ एका मंदिराजवळ कृष्णा आंधळे याला दिसल्याचा दावा वकील गीतेश तानाजीराव बनकर यांनी केलाय. सकाळी सव्वा नऊच्या सुमारास दत्त मंदिराजवळ आलेलो असताना तिथे एका झाडाजवळ मला दोघे दिसले. त्यातील एकानं मास्क खाली केल्यावर मला चेहरा दिसला. शंभर टक्के सांगतो, तो कृष्णा आंधळेच होता. दुसऱ्या मिनिटाला मी गंगापूर पोलीस स्टेशनमध्ये फोन करत माहिती दिली. दोघे त्यानंतर मखमलाबादच्या दिशेनं गेले. मी एक वकील असून गेल्या अठरा वर्षापासून क्रिमिनल कोर्टात नाशिक आणि Mumbai ला प्रॅक्टिस करत असल्यानं गुन्हेगाराला कसं ओळखायचं हे मला चांगलं माहीत असल्याचं वकील गीतेश बनकर यांनी माध्यमांशी बोलताना म्हटलेलं आहे.
जो तपास चालू आहे त्यांना मी जे काही सांगितलेलं होतं का ब्लॅक शर्ट आणि व्हाईट शर्ट आणि ब्लॅक पॅन्ट आणि व्हाईट शर्ट, तर तो व्हाईट शर्ट पण दिसतोय, ब्लॅक पॅन्ट पण दिसतीये आणि दोघं जण जे काही दिसत आहे ते जवळजवळ ऑलमोस्ट ते दोघं तिथून गेलेले आहेत. तर हा फुटेज आता आपण सीओजी सेंटरमध्ये आहे, तिथूनच काढलाय तो फुटेज, लाईव्ह फुटेज आहे. सगळेजण तुम्ही आहेत, तुम्ही बघताय. जे मी साक्षीदार म्हणून जे साहेबांना सांगितलं, जे वर्णन सांगितलं तेच आहे ते. त्याच्यामुळे इथून पुढे आता तपास कसा करायचा पाटील साहेब त्याचा निर्णय घेतील.
नेमकं काय तुम्हाला निदर्शनास आलं होतं आणि तुम्ही कसं
निदर्शनात ब्लॅक गाडी मी सांगितलेली होती, ब्लॅक गाडी आहे ती, ब्लॅक टी शर्ट आणि व्हाईट टी व्हाईट शर्ट, त्या हिशोबाने तो शंभर टक्के जो काही आरोपी तीन महिन्यापासून फरार आहे तोच येतो, कृष्णा आंधळे म्हणून.
हं. तुम्हाला कसं लक्षात आलं की तो कृष्णा आंधळे असा?
त्यांनी मास्क घातला होता, तर मास्क जेव्हा काढला त्यांनी विदिन फ्रॅक्शन ऑफ सेकंड मी त्याला लगेच ओळखलं का हा कृष्णा आंधळे. हा फुटेज नऊ छत्तीस ते नऊ सदोतीस अडोतीसला झालेला आहे. नऊ बेचाळीसला माझा फोन गंगापूर पोलीस स्टेशनला गेलेला आहे.
हम्म.
त्याच्यामुळं मी त्वरित फोन केला आणि त्वरित ते आले, त्याच्यामुळे ते सगळ्या गोष्टी दिसतात यात आपल्याला.
नाही, घटनास्थळावर संशयित किती वेळ होता?
संशयित कुठून आला हे माहीत नाही मला.
किती वेळ होता तुम्ही ज्यावेळेस
मोजून दोन ते तीन मिनिटं, मोजून मोजून दोन ते तीन मिनिटं हार्डली.
तुम्ही पाठलाग केला का त्यांचा?
पाठलाग नाही केला, पण मी जसा गंगापूर पोलीस स्टेशनला फोन केला ना, माझा दिशेने म्हटलं हे कुठून तरी वेगळ्या दिशेने निघून आपण कुठून वेगळ्या दिशेने जाऊया पण धरूया, पण ते पसार होऊन गेले. ते
कोणती गाडी होती काही लक्षात आलं तुमच्या?
ब्लॅक गाडी होती.
विशेष म्हणजे नाशिकमध्ये मागील महिन्यातही एका मंदिरात कृष्णा आंधळे आल्याची माहिती पोलिसांना मिळाली होती. मात्र ती अफवा असल्याचं निदर्शनास आलेलं होतं. आता ॲडव्होकेट बनकर यांनी आंधळे दिसल्याचा दावा केल्यानं पोलिसांना कसून तपास करावा लागणार आहे. गंगापूर पोलीस स्टेशनचे पोलीस आता त्या परिसरातील सीसीटीव्ही फुटेज तपासत असून पळून गेलेला नेमका कोण होता याचा शोध घेत आहेत. दरम्यान पोलीस उपनिरीक्षक मोतीलाल पाटील यांनी याबाबतची सविस्तर माहिती दिली आहे.
आपण त्यांच्या मदतीने आपण रस्त्यावर जे C C T V footage आहे ते त्यांना सोबत घेऊन C C T V footage check करत आहोत. त्या ठिकाणी सुनियोजित सुयोजित गार्डन आहे, त्या गार्डनच्या या ठिकाणावरील आपण C C T V footage बघितलं. नऊ सेहेचाळीस वाज नऊ छत्तीस नऊ छत्तीसला तो त्यांनी जी संशयित जी गाडी सांगितली त्या वर्णनाची आणि ते ते त्या ठिकाणाहून जाताना दिसत आहे. तर आमच्यासोबत कोणी शोध शोध पथकाची क्राईम युनिटची पण टीम आहे ते आणि गंगापूर पोलीस स्टेशन. आता ह्याच गाडीचा जे साक्षीदारांनी सांगितलेले आहे वकील साहेबांनी, त्या गाडीचा आम्ही पुढे शोध घेत आहोत आणि त्या पद्धतीने आमचा तपास चालू आहे.
सर, पण गाडीचा नंबर.
त्यांनी जे वर्णन सांगितलं, जे पुढे गाडी गेली ना, ती गाडी कुठपर्यंत जाते जसा मार्ग मिळाला त्या पद्धतीने.
कृष्णा आंधळे हा गेल्या दोन वर्षांपासून फरार असून तो रेकॉर्डवरील गुन्हेगार आहे. सुदर्शन घुलेसह त्याच्यासोबत एकाला पुण्यामधून अटक करण्यात आली होती. आता सर्व आरोपींवर आरोपपत्र पोलिसांनी दाखल केले आहे. मात्र कृष्णा आंधळे याला पकडण्यात पोलिसांना अपयश आलेलं होतं. पोलिसांनी त्याच्यावर बक्षीस जाहीर केलंय, मात्र तरी देखील त्याला अद्याप पकडण्यात आलेले नाही. आमदार संदीप क्षीरसागर आणि जितेंद्र आव्हाड यांनी आंधळे याचा मर्डर झाला असावा असा अंदाजही व्यक्त केला होता. मात्र अधिकृत कोणतीही माहिती त्याच्याबाबत आतापर्यंत समोर आलेली नाही. नाशिक पोलिसांनी सर्च ऑपरेशन सुरू केलेलं आहे. जर तो कृष्णा आंधळेच असेल तर त्याला पकडण्यासाठी पोलीस सर्व ताकद लावतील अशी माहिती अशी माहिती पोलीस उपनिरीक्षक मोतीलाल पाटील यांनी माध्यमांशी बोलताना दिलेली आहे. संजय परमार, nashik news, Nashik.